पतलू,
मम्मी.
मी काय सांगते तुला?
मम्मी काय म्हणते सांग ना ग.
सकाळपासून दोन तास झाले तू मोबाईल खेळू राहिला.
हो. मम्मी खेळू दे ना ग, किती मजा वाटते मोबाईल मध्ये.
आता जेवण बिवण झालं, थोडा आराम कर, मला पण आराम करायचा आहे.
मम्मी त्याच्यात भरपूर इंटरनेट आहे ना ग.
गपचीत बस म्हटले ना तुला एकदा. चल झोप, चल ये.
मम्मी मी इथे नाही झोपत, इथे तो उंदीर असतो अगं, तो उंदीर येतो माझ्याकडे.
मग मग इकडे झोप, चल इकडे झोप झोप.
हो मम्मी इकडे झोपतो बरं का मम्मी.
हा झोप.
हे छान आहे ना मम्मी इथे.
हा इथे छान आहे, झोप. मला तिकडे झोपवते मी. हा मला पण झोपायचंय.
मम्मी तुला पण झोपायचंय? मम्मी झोप मग तू.
हा बर बर चालेल.
हा मम्मी ना झोप मग.
हा झोप तू, झोप पण घे झोपून पटकन.
हम्म. हम्म.
तो मोबाईल बाजूला ठेव.
ठेवून दे मम्मी आता मला जरा वेळाने दे बरं का मम्मी मोबाईल.
हा हा बर बर चाल. हा हा झोप झोप.
झोपू का ग मम्मी? झोप तर काही येत नाही, घेऊ का काय मोबाईल? नको मम्मी मारेल खूप मग. मोबाईल जर मारला घेतला ना मी, मम्मी खूप मारते माहिती आहे का. त्यापेक्षा मी झोपूनच घेतो, जाऊ द्या.
ए बाय, काय आवाज आला?
मम्मी
मांजर आहे का?
मम्मी मम्मी
अगं बाय, हे पडलं. कस काय पडला पतलू तू?
मम्मी काय माहिती पलंगावरून पडलो मी.
तुला मी सांगते खाली झोपत जाय, पण नेहमी तू वरती झोपत राहतो येड्यासारखा.
मम्मी खूप लागलंय मला,
लागलं का? बर बर, पाहू दाखव कुठं लागलं, कुठं लागलं मला दाखव.
मला माझ्या पाठीला लागलं मम्मी.
अरे गो बाई, मला झोप लागली, मला वाटलं किचन मध्ये मांजरच आली का काय.
मम्मी खूप लागलंय मला मम्मी.
लागलं बाई. गप चल जाऊ दे.
मम्मी आता आपण काय,
आपण नाही का दवाखान्यात जाऊ. हा दवाखान्यात जाऊ.
मम्मी दवाखान्यात भीती वाटते मला तिथे.
नाही नाही काय नाही, डॉक्टर गोळ्या दिला का, इंजेक्शन दिलं का बरं वाटून जाईन तुला. आ बर बर, पाठीला लागलं ना, आपण डॉक्टरांना सांगू पडलो म्हणा मी, पाठीला लागलं माझ्या, मला एखादं
खूप रग मग
झोपेत होतो म्हणा, झोपेत पडलो म्हणा.
हा झोपेत पडलो म्हणायचं सांगायचं.
असं सांगायचं मम्मी त्यांना, असं
हा बर,
उचल हळूहळू.
सांग मला.
उठ आता हळूहळू खाली वरती बस, मग आपण थोड्या वेळाने दवाखान्यात जाऊ. अजून उघडला नसेल दवाखाना.
मम्मी मला धर ना ग.
हा चल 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 चल, ये हळूच ये. हा हळूच हळूच हळू बस इथं बस, चल.
मम्मी तू काय कर माहिती का, तो बाम लावून दे आता पाठीला.
हा बस. हा मग मी नाही का हळद मीठ गरम करून आणू का तुला?
हो मला हलता सुद्धा येईना मम्मी.
हा मग लावते थोडं. हा हा चालेल चालेल.